नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत स्पॉन्जी असा उत्तप्पा, जो आपण हॉटेलमध्ये खातो त्याच्यापेक्षा भारी उत्तप्पा तयार करण्यासाठी इथं घेतला आहे तांदूळ 3 ग्लास, म्हणजे ग्लासचं प्रमाण थोडंसं मोठा होता ग्लास, त्यामुळं इथं जास्त असं तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही उत्तप्पा, इडली, डोसा बॅटरसाठी तुम्ही परफेक्ट असं माप पाहिजे असेल तर तुम्हाला सांगते की कुठलंही वाटी असू दे, ग्लास असू दे, कुठलंही माप घ्या तांदळाचं. 3 ग्लास तांदूळ, 1 वाटी उडदा डाळ, उडीद डाळपेक्षा अर्धी घ्यायची तूर डाळ आणि थोडंसं तूर डाळीपेक्षा निम्मे घ्यायची हरभरा डाळ. म्हणजे अशा प्रमाणामध्ये तुम्ही डाळ आणि तांदूळ भिजत घातला असा की तुमचं डोसा, इडली, आप्पे, उत्तप्पा हे परफेक्टच होणार. तर हे आता रात्रभर भिजत घातलं होतं, तर हे सर्व तांदूळ, डाळी वगैरे 6 ते 7 तास भिजत घातले की चांगलं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि बारीक केल्यानंतर थोडा वेळ आणि 5-7 तास हे भिजत घालावं लागतं फर्मेंट होण्यासाठी. म्हणजे ह्या पिठापासून चांगल्या मऊ लुसलुशीत इडल्या होऊ शकतात, स्पॉन्जी असा उत्तप्पा, नंतर कुरकुरीत असा डोसा तयार होऊ शकतो. तर चला, आपण डोशाचं पीठ चांगलं रात्रभर भिजत घातलं होतं आणि आता तयार करणार आहोत आपण शेंगदाण्याची मस्त अशी चटणी. खोबरं नव्हतं त्यामुळं मस्त अशी शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी 1 वाटी शेंगदाणा घेतला आहे, अर्धी वाटी हरभरा डाळ, लसणाच्या पाकळ्या घातल्या 10-12, बेडगी मिरची आणि तिखटासाठी लाल मिरचीचा वापर केला आहे. तीळ घेतला आहे 1 चमचा, आलं घातला 1 तुकडं आणि कांदा कट केलेला घालून थोडा वेळ परतून घ्यायचं. नंतर घालायचा कढीपत्ता. जेव्हा तुमच्या घरामध्ये खोबऱ्याची चटणी, ज्यांना खोबऱ्याची चटणी आवडत नाही त्यांनी नक्कीच ही चटणी ट्राय करून बघा, खूप छान टेस्टी लागते. थोडा वेळ परतल्यानंतर त्यामध्ये घालायचं 2 टेबलस्पून तेल आणि तेलामध्ये छान असं करपूस भाजून घ्यायचं. भाजताना सुद्धा छान गॅसची फ्लेम लो करायची आणि नंतरच भाजून घ्यायचं, नाहीतर शेंगदाणा करपले जाऊ शकते ह्या तेलामध्ये. आणि हे सर्व थंड झाले की मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं. ज्या वेळेला आपण घरामध्ये अचानक चटणी करायची असेल तुम्हाला उत्ताप्या डोसाबरोबर, त्यावेळेला नक्कीच ही चटणी ट्राय करा. तर ह्यामध्ये घालून घेऊया आपण कोथिंबीर, धना पावडर, जिरे, मीठ घालायचं आणि हे चांगली पेस्ट करून घ्यायची, म्हणजे आपली चटणी परफेक्ट होते. पहिल्यांदा आपण मिक्सरमध्ये अशीच बारीक करणार आहोत आणि थोडंसं पाणी घालायचं बारीक करताना, तर घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार ही चटणी करू शकता. त्यावर द्यायचा असा तडका जिरे, मोहरी आणि कढीपत्ताचा. तर ही आपली छान अशी चटणी तयार झाली, खूप छान टेस्टी लागते. तर आपण करणार आहोत उत्ताप्यावर जी लाल चटणी असते ती. तर फुटाणा डाळ घेतली आहे, लाल काश्मीर मिरची पावडर, मीठ घातले आहे, धना पावडर आणि हळद घालून आणि ह्याची पावडर करून घ्यायची. ह्या चटणीमुळं उत्तापा खूप छान टेस्टी लागतो आणि ह्याची पावडर तयार करून उत्तापा डोस्यावर घातली की 2 गुणा अशी चव येते त्या उत्ताप्याला आणि डोश्याला. आपण तयार करून घेतली आहे बटाट्याची भाजी. तर ह्याचा काही व्हिडिओ तयार केला नाही, फक्त डायरेक्ट भाजीचाच आहे. कांदा, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, मोहरी अशी फोडणी देऊन बटाटे भाजी तयार करून घेतली आहे. ऑप्शनल आहे, उत्तापाबरोबर शक्यतो खात नाही. ह्याच्यावर मी डोसासुद्धा तयार केला आहे, त्यामुळे ही भाजी तयार केली आहे. आणि पीठ बघा छान असं फुगलं आहे. तर आपण रात्रभर हे पीठ भिजण्यासाठी ठेवलं होतं. जेव्हा तुम्ही उत्तापा किंवा डोसा तयार करणार असेल तर बरोबर माप घेऊन हे तुम्ही पीठ तयार करू शकता. आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो पीठ चांगलं फुगलं जातं, हिवाळ्यामध्येच प्रॉब्लेम येतो. हिवाळ्यामध्ये जेव्हा तुम्ही पीठ फर्मेंटसाठी ठेवाल तेव्हा ह्यामध्ये अर्धा कांदा चिरून घालायचा, म्हणजे पीठ चांगलं फुगलं जातं आणि एकदम फ्लफी असं पीठ तयार झालं आहे, तुम्ही बघू शकताय. तर तीन ग्लास तांदूळ, अर्धी वाटी उडदा डाळ, त्यापेक्षा कमी तूर डाळ आणि त्याच्यापेक्षा सुद्धा कमी अर्धा अर्धा प्रमाणामध्ये हरभरा डाळ घ्यायची. ह्या प्रमाणामध्ये पीठ तयार कराल तर खूप छान टेस्ट होतो साऊथ इंडियन डिश. इथं घेतल्या 2 मिरचे कांदे, गाजर घेतले कट करून, कोथिंबीर, मिरची आणि टमाटर. उत्तापा तयार करणार आहोत, त्यामुळे थोडंसं बॅटर आपण बाजूला करून घेणार आहोत. सर्व बॅटरचं मी इथं उत्तापा तयार करणार आहे. प्रत्येकाचं वेगळे वेगळे पदार्थ आहेत, फक्त ह्यामध्ये मी डोसा आणि उत्तापा करून दाखवला आहे तुम्हाला. तर हे सर्व साहित्य आपण भाज्या वगैरे घालून घेतल्या, चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये आणि कोणताही पदार्थ घालायची गरज नाही. इनो, सोडा वगैरे. पीठ चांगलं फुगल्यामुळं आपला उत्तापा खुसखुशीत आणि स्पंजी तयार होतो. तर आता हे बॅटर रेडी झालं आहे उत्ताप्यासाठी. ही भाजी तयार, मस्त अशी चटणी तयार आणि आपलं पीठसुद्धा तयार. तवा ठेवला आहे गॅसवर, इथं आहे तूप घेतलं आहे, आपली पावडर तयार केलेली आणि घरगुती लाल तिखट छान आहे लागते, त्यावर घातली उत्ताप्यावर. तर चला तव्याला तेल लावून घ्यायचं. छान असा छोटा छोटा लहान मुलांना पहिल्यांदा मी उत्तापा तयार करून देणार आहे माझ्या मुलांसाठी. घरामध्ये काय तर नवीन पदार्थ करायचा झाल्यानंतर मुलांना द्यावं लागतो पहिल्यांदा, नाहीतर त्यांचाच दंगा चालू असतो, मला दे मला दे असं म्हणायचा. तर हे असं भाज्या वगैरे छान घातल्यात, नाही तर तुम्ही भाज्या वरून टाकल्या तरीसुद्धा चालतात. डोसा आपण उत्तापा तयार करून वरती घातला तरीसुद्धा चालतो, पण हे असं घातलं की व्यवस्थित सेट होतात भाज्या. तर ह्यावर घालूया आपण फुटाण्याची मस्त अशी चटणी, घरगुती लाल तिखट आणि वरून अशी छान अशी तुपाची धार सोडली की आपला उत्तापा मस्त असा तयार होतो. बबल्स पण छान आल्या त्या उत्ताप्याला, तुम्ही बघू शकताय. तर तुम्हाला नुसताच उत्तापा डोसा करायचा असेल स्पंजी तर तुम्ही अशा पद्धतीने केला तरीसुद्धा चालतो. तर ह्या पदार्थापासून आपण उत्तापा, इडली, डोसा, आप्पे असे छान असे पदार्थ करू शकतात. तर जेव्हा तांदळाचे भिजलेले पदार्थ असतात साऊथ इंडियन, ते ह्या बॅटरपासून झालेले पदार्थ खूप छान टेस्टी होत असतात. तर खालून आलटीपलटी करून असं भाजून घेतलं आहे. अगदी तुम्हाला हॉटेलमध्ये मिळतो त्याच्यापेक्षा भारी हा उत्तापा तयार झाला आहे बघा, तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. तर ही बटाटे भाजी, सांबर आहे, सांबरसुद्धा केलेलं मी तुम्हाला दाखवलं नाही, सांबर आपल्या चॅनलवर आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर बघायचं असेल तर. तर हे बटाटे भाजी, चटणी आणि हे देखना पान आपला उत्तापा तयार झाला आहे. तुम्हाला दाखवलाच आहे पहिला उत्तापा आपला हा तयार, माझ्या मुलांना दिला खायला, एकदम स्पॉन्जी असा झाला आहे.
तर तुम्हालासुद्धा आपलं sonali kitchen बघायला आवडत असेल तर आपल्या sonali kitchenवर एकदम साधे सिंपल रेसिपी असतात. जेवढं आपलं साधं आयुष्य तितकं आपलं छान असं सुखी समाधानाचं असतं. तसंच आपलं चॅनल आहे, जेवढ्या साध्या सिंपल कोणीही पण बनवू शकेल इतकं आपल्या चॅनलवर रेसिपी असतात. तर आतून बघा, अगदी पाव असतो, ब्रेड असतो, त्याच पद्धतीनं हा स्पंजी झाला आहे. बॅटर चांगलं झालं की कोणताही पदार्थ व्यवस्थित परफेक्टच होतो. डोसा असू दे, इडली असू दे, इडलीसुद्धा खूप छान होते ह्या बॅटरपासून. तर हे मोठ्या लोकांना करायचं काम होतं. ताटं वाढून घेतली आहेत मस्त अशी बटाटा भाजी. आणि ही चटणीसुद्धा खूप छान टेस्टी लागते. घरामध्ये खोबरं नसेल किंवा खोबरी चटणी तुम्हाला खायची नसेल तर ही चटणी नक्कीच ट्राय करा. आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बरेच पदार्थ बघितले आहेत. फुटाण्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि हे बॅटर. तर माझ्या मुलांना करून द्यायचं काम होतं. छोटे छोटे तुम्हाला छोटे मोठे कसे आवडेल तसे तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर आता 100 व्हिडिओ बघायची काही गरज नाही तुम्हाला, हा एकच व्हिडिओ बघा आणि तयार करा दरवेळेला अशाच पद्धतीनं आपल्या डोशाचं आणि उत्ताप्याचं बॅटर. तर आपल्या चॅनलवर भरपूर अशा वेगवेगळ्या रेसिपी आहेत. तर अल्टीपुलटी करून असं भाजून घ्यायचं, खालचंसुद्धा खालूनसुद्धा असं छान कुरकुरीत असं स्पंजी आपला उत्तापा तयार झाला आहे. दिसताना सुद्धा किती छान दिसत आहे. वरती जी चटणी आहे फुटाण्याची त्यामुळे छान अशी टेस्ट येते ह्या उत्ताप्याला. तुम्ही नक्कीच ट्राय करत नसाल तर करून बघा, उत्तापा खूप छान लागतो. त्यामुळं तर भाज्यासुद्धा तुम्ही ऑप्शनल आहे ह्यामध्ये घालायचा, तुम्ही वरूनसुद्धा घातल्या तरी चालतात. आणि कोणत्या भाज्या तुम्हाला आवडत असतील तर बीट, शिमला मिरची ह्या भाज्यांचा सुद्धा तुम्ही वापर करून ह्या उत्तापा तयार करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्याचा कमी जास्त प्रमाणात करू शकता. हे आहे मोठ्यांसाठी मोठाच्या मोठा उत्तापा केला आहे आणि उत्तापा तुमचा चुकणार नाही, परफेक्ट तुटणार नाही किंवा फेल जाणार नाही, परफेक्टच होणार. तर मोठाच्या मोठा उत्तापा तयार केला आहे मोठ्या लोकांसाठी. तर हा उत्तापा एक खाऊन तुमचं मन भरणार नाही, 3-4 तर खावे लागतीलच असं मन होतं आपल्याला. आणि खायला तेवढं कमीच, खाऊन कंटाळा आलाय अजिबात होणार नाही. एकदा पोट भरलं की नंतर हाच पदार्थ तुम्हाला खाऊ वाटणार. तर घरामध्ये आमच्या असंच झालं, जे नाश्त्यासाठी केलेला पदार्थ जेवणासाठी हाच करावा लागला मला. मी बॅटर ठेवलं होतं थोडंसं, तर माझ्या भावानं मला परत एकदा जेवण न खाता हाच पदार्थ करून मागितला. तर मोठ्यांसाठी हे द्यायचं माझं काम चालू होतं. तर आपण आता तयार करणार आहोत मस्त असा डोसा. आणि तुम्हाला सांगते, डोसा तयार करताना जरासा तवा थंड करायचा आणि थंड तव्यावर बॅटर घालून घेतलं की डोसा हा चांगला फिरला जातो. म्हणजे डोसा फिरला की व्यवस्थित परफेक्ट होतो. बघा तुम्ही बघताय त्या व्हिडिओमध्ये, थंड तव्यामध्ये हे बॅटर घालून फिरवले की डोसा परफेक्ट होतो. ज्यांना डोसा जमत नाही ते नक्कीच हा व्हिडिओ बघा.
त्यावर घालूया आपण मस्त अशी चटणी. डोसासुद्धा परफेक्ट होतो. ह्या बॅटरपासून खूप असे छान पदार्थ तयार होतात आणि तांदळाच्या ह्या बॅटरपासून चवीलासुद्धा छान लागतो. त्यावर सोडायचं छान तुपाची धार किंवा तुमच्याकडे बटर चीज असेल ते सुद्धा घातलं तरी चालतं. आता उन्हाळ्याची सुट्टी आहे, घरामध्ये पाहुणे आले असतात, त्यांच्यासाठी नाश्त्याला नक्कीच करून द्या वेगळं काय तर. आणि उलटला सुद्धा जातो लगेच. आता दुसऱ्यांकडनं तुम्ही डोशाचं पीठ भिजवून घेत असाल तर अजिबात घरात घ्यायची गरज नाही किंवा विकत पीठ आणत असाल तर अजिबात गरज नाही. घरच्या घरी बनवा मस्त असे डोशाचं पीठ. आणि हा डोसासुद्धा कुरकुरीत छान असा तयार झाला आहे. बघता क्षणी तुम्हाला कळालं असेल किती परफेक्ट झाला आहे. तर ह्या पिठापासून बनवा भरपूर असे पदार्थ. आणि नक्कीच आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपलं चॅनल आहे ते इंस्टाग्रामवर सुद्धा आहे, तिथंसुद्धा मला फॉलो करायला विसरू नका. अशाच पद्धतीनं सर्व डोसे आणि उत्तापे तयार केले आहेत. कुणाला सुद्धा खाऊन कंटाळा आला नाही, इतका छान टेस्टी झालता. उत्तापा पण इथं करायचं काम चालू होतं. तर सगळ्यांची डिमांड होती की परत परत करा आणि तुमच्या घरामध्ये असंच होणार, नक्कीच ह्या पद्धतीने करा म्हणून. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.